कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा हायवेवर भीषण अपघात, मोटरसायकल नियंत्रण सुटल्यानं दुर्घटना, अपघातग्रस्तांना कळंबणी रुग्णालयात उपचार. लोणेरे येथे तिरडी आंदोलनाला नागरिकांचा पाठिंबा. मुंबई गोवा महामार्गावरील गंभीर प्रश्नाला आणखीन धार. पहेल खांडपाले सर्व्हिस रोड समस्येवर तीव्र आक्रोश. जनाक्रोश समितीने शासनाला मागितला जबाब. सुप्रिया सुळे यांचा महाराष्ट्र सरकारवर घणाघात. सरकारने संविधान गुंडाळले का, विचारला सवाल. चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन. संविधान विरोधी कामांवर तीव्र नाराजी. आणि निजामपूरमध्ये आदिवासी भवनाचे भूमिपूजन. नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते सोहळा संपन्न. 31 वाड्यांच्या स्वप्नपूर्तीकडे मोठं पाऊल. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे बोरघर परिसरात एक गंभीर मोटारसायकल अपघात झाला. रविवार 7 डिसेंबर रोजी सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास मुंबईतील भांडूप येथून गुहागरकडे जाणारी मोटारसायकल अचानक चालकाचा ताबा सुटल्यानं रस्त्याच्या कडेला घसरली. जोरदार धडकेमुळे बाईकवरील दोघंही सवार किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिजखाली सतत उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्थान नाणीजधाम यांची 24 तास मोफत उपलब्ध रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. अपघातग्रस्तांना त्वरित प्राथमिक उपचार देत उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे उपचारासाठी हलवण्यात आले. जखमींमध्ये विशाल गुरव राहणार मालवण आणि प्रवेश बाईत राहणार गुहागर यांचा समावेश आहे. वेळेवर मिळालेली रुग्णवाहिका सेवा आणि स्थानिकांच्या तत्परतेमुळे मोठं नुकसान टळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. खेड नगर परिषदेच्या हद्दीतील गलथान कारभाराचे आणखीन एक ताजे उदाहरण सध्या समोर आले आहे. गेल्या तब्बल 3 महिन्यांपासून एका ठिकाणी पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असून प्रशासनाने अद्याप याकडे गंभीरपणे लक्ष दिलेले नाही. सतत सुरू असलेल्या या पाणी गळतीमुळे शहरातील पाण्याचा अपव्यय होत आहे. खेड शहरातील अनेक भागात पाणी टंचाईची समस्या कायम असताना 3 महिन्यांपासून पाणी वाया जाण्याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी दिल्यात. मात्र नगर परिषदेकडून लवकरच दुरुस्ती होईल अशी केवळ आश्वासने दिली जातात. प्रत्यक्षात कोणतीही दुरुस्ती न झाल्यानं नागरिकांमध्ये नाराजी वाढली आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा विभागाकडून रोजच्या रोज बिलं गोळा केली जातात, मग समस्या सोडवण्याबाबत दिरंगाई का, असा सवाल स्थानिक नागरिक विचारत आहेत. नगर परिषदेकडून तात्काळ दुरुस्ती करून पाणी गळती रोखावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. या प्रकरणानं खेड नगर परिषदेच्या कारभारातील निष्काळजीपणा पुन्हा एकदा उघड झालाय.
नमस्कार, मी मंगेश मोरे. आज आपण खेड दापोली मेन रस्त्यावरती उभे आहोत. बाजूला ST stand आहे आणि इथे आता आपल्याला तुम्हाला मी नागरिकांना दाखवत आहे की खेड नगरपालिकेचा गलथान कारभार कसा असतो तो मी तुम्हाला आता इथे दाखवत आहे. इथे जरा हे मारा, फोटो मारा. हे बघा, इथे हजारो लिटर रोजचं पाणी फुकट जाते, हजारो लिटर दोन टाईम. तरी सुद्धा इथं मेन रस्ता हे नगरपालिकेला दिसत नाही का? एक तर सरकार बोलते पाणी वाचवा म्हणून आणि हे पाणी वाचवा, पाणी जिरवा. आता हे पाणी नेमकं जिरतंय कुठं हा नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. आमची एवढीच विनंती आहे नगरपालिकेला की हे रोज एवढं पाणी फुकट जातंय ते कुठेतरी त्याचा बंदोबस्त करून हे लोकांना इथे सकाळची शाळेची मुलं उभा असतात, आता इकडे प्रवाशांना येण्या जाणाऱ्यांना सगळ्यांना त्रास होतो. त्यामुळं लवकरात लवकर हे पाईपलाईनचं काम करून लोकांना सुविधा करून देणं ही आमची नम्र विनंती.
मुंबई गोवा महामार्गावरील प्रलंबित कामे आणि सतत वाढत चाललेल्या समस्या याबाबत जनतेचा आक्रोश दिवसेंदिवस वाढतोय. याच पार्श्वभूमीवर लोणेरे येथे मुंबई गोवा महामार्गावर जनआक्रोश समितीच्या वतीनं तिरडी आंदोलन काढण्यात आलं, ज्याला स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा दिला. लोणेरे विभागातील पहेल आणि खांडपाले यांना जोडणारा सर्व्हिस रोड अत्यंत खराब अवस्थेत असून वाहतुकीचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. अनेक वर्ष विनाकारण लांबलेल्या कामांबाबत आणि नागरिकांच्या सुरक्षेबाबत शासन जबाबदारी टाळत असल्याचा आरोप समितीमार्फत करण्यात आला आहे. आंदोलनादरम्यान समिती पदाधिकारी आणि उपस्थित नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाला ठोस उत्तर द्यावं, तसेच सर्व्हिस रोड तातडीने दुरुस्ती करून नियमित वाहतुकीसाठी मार्ग खुले करावेत अशी मागणी केली आहे. या तिरडी आंदोलनामुळे महामार्गावरील समस्या आणि स्थानिकांच्या वेदना पुन्हा एकदा उजेडात आल्या असून शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा व्यक्त होती आहे.
मी स्थानिक म्हणून आज त्या जन आक्रोश समितीच्या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही सर्व जे स्थानिक लोक आहोत ती त्या ठिकाणी आज त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी हायवेची बरीचशी कामे अपूर्ण आहेत. प्रामुख्याने जर एक विषय महत्त्वाचा गंभीर समजला जाऊ शकतो तो आमच्या पहेल आणि खांडपाले ग्रामस्थांचा प्रश्न आहे की जो सर्व्हिस रोड आहे तो मुख्य हायवेला कशा पद्धतीत कनेक्ट करणार आहात याचा अजून प्रश्न अनुत्तरित आहे. तो हायवेच्या सर्व संबंधित यंत्रणाने आम्हाला ते जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत हा प्रश्न गंभीर होत जाणार आहे. कारण की या मुख्य हायवे रस्त्याचं जेव्हा ब्रिजचं काम होईल तर नंतर या गाड्या ज्या स्पीडमध्ये जाणार आहेत त्यावेळेला तिथून येणारे छोटे बाईकवाले असतील किंवा रिक्षावाले असतील, यांचा शालेय मुलं असतील, यांनी रोड क्रॉस कसा करायचा हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्यामुळे हायवेच्या यंत्रणाने त्यांनी ते उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे आणि त्या संबंधितच एक जन आक्रोश करून आमचे सगळे जे ग्रामस्थ या ठिकाणी आलेत आणि आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि आमचं पूर्ण सहकार्य त्यांना राहणार आहे. कारण की शासन हा वेळोवेळी फक्त वेळ मारत आहे आणि हा प्रश्न अनुत्तरित राहत आहेत.
पेण उपविभागीय पोलीस कार्यालयात अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची नुकतीच एंट्री झाली असून रायगड जिल्ह्यात गुन्हे अन्वेषण प्रक्रियेच्या वेगात मोठी वाढ होणार आहे. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील प्रत्येक उपविभागीय पोलीस कार्यालयाला एक फॉरेन्सिक व्हॅन देण्याची योजना राबवण्यात येते. ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन गुन्ह्याच्या ठिकाणीच पुरावे गोळा करेल, त्यांचे त्वरित विश्लेषण करणे आणि 7 वर्षे किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या गुन्ह्यांच्या तपासाला गती देणे या उद्देशानं तयार करण्यात आली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नुसार फॉरेन्सिक पुराव्यांचे महत्त्व लक्षात घेता रायगड पोलिसांकडून या सुविधा अधिक परिणामकारकपणे वापरण्यात येत आहेत. पेणसोबतच खालापूर आणि कर्जत भागात देखील या व्हॅनद्वारे विशेष तपास पथकाची नेमणूक करण्यात येणार आहे. अत्याधुनिक साहित्य आणि वैशिष्ट्यपूर्ण तांत्रिक यंत्रणांनी सज्ज ही व्हॅन तपास यंत्रणेची गुणवत्ता आणि वेग दोन्ही वाढवणार आहे. या व्हॅनची पाहणी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी केली असून पुढील काळात गुन्हे तपास अधिक सक्षम होईल अशी अपेक्षा व्यक्त होती आहे.
पेण DYSP office येथे दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी नवीन कायद्या अंतर्गत भारतीय न्याय सुरक्षा संहिता 2023 हा नवीन कायदा आल्यानंतर कलम 173(3) प्रमाणे जे 7 वर्षावरील जे गुन्हे दाखल होतात त्या गुन्ह्यामध्ये फॉरेन्सिक व्हॅनची व्हिजिट आवश्यक आहे. त्याकरता पेण उपविभागाकरता तसेच खालापूर व कर्जत ह्या साईडला पण ह्या गाडीचा उपयोग होणार आहे. तर आपल्याला 2 तारखेला ही गाडी आपल्या पेण विभागाकरता आपल्याला गृह विभागामार्फत आलेली आहे.
आता रायगडमध्ये किती गाड्या दिल्या?
रायगडमध्ये आत्तापर्यंत 3 गाड्या आलेल्या आहेत. एक अलिबागला असते, एक महाडला असते आणि आता एक आपली पेण उपयोग आली. आताच इथून पुढे सर्व विभागाला पण येणार आहेत.
या गाडीमुळे म्हणजे या व्हॅनमुळे तपासाला किती वेग येणार आहे?
तर याच्यामध्ये केमिकल अनालायझर, परत लॅब असिस्टंट याच्यामध्ये स्टाफ आहे. तर ते जे घटनास्थळी जाऊन ते घटनास्थळावरील जे काही हे असेल, रक्ताचे नमुने असतील, रक्त माती असेल किंवा जे काही DNA sample वगैरे हे लगेच कलेक्ट करून न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेला पाठवले जाते.
स्टाफ असणार आहे?
त्याच्यामध्ये त्यांचा 8 जण, 2 ड्रायव्हर, 2 लॅब असिस्टंट आणि केमिकल अनालायझर 4.
24 तास आपल्याला अवेलेबल राहणार.
24 तास अवेलेबल आहेत.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते आहे. महाडमध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून विन्हेरे विभागातील कोंडमालुसरे गावातील म्हस्कर भावकीतील शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटाला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. सरपंच आणि उपजिल्हा समन्वयक सोमनाथ ओझरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त केला.
या मोठ्या पक्षप्रवेशामुळे करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद लक्षणीय वाढली आहे. नव्यानं दाखल झालेल्या कार्यकर्त्यांमुळे पक्षात नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी राजकीय घडामोडींमध्ये याचा मोठा प्रभाव दिसून येईल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते आहे. याप्रसंगी संपर्क प्रमुख तुकाराम खेडेकर, विभाग प्रमुख महेंद्र जोगळे, उपविभागीय प्रमुख अरुण आंग्रे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुयायी जमले असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्र सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलाय. महाराष्ट्र सरकारने संविधानच गुंडाळून ठेवले आहे का, असा कठोर सवाल करत सुळे यांनी सरकारच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. महापरिनिर्वाण दिनी देशभरातून लाखो अनुयायी बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी उपस्थित असतात. त्याच पार्श्वभूमीवर संविधानाबद्दलचा हा मुद्दा अधिक गाजला असून सुळे यांच्या वक्तव्याला राजकीय वर्तुळात मोठी प्रतिक्रिया उमटत आहे.
हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते, कारण का आपण ज्या वास्तूमध्ये उभे आहोत ही खूप पवित्र वास्तू आहे आणि ह्या वास्तूमध्ये येऊन जर संविधान धोक्यात वाट येत असेल असा भावना आपल्याला सगळ्यांनाच वाटते. आणि मी विरोधक म्हणून म्हणत नाही, पण हे दुर्दैव आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पंचायतच्या इलेक्शनमध्ये पहिले लोकांना फॉर्म भरायला दिले नाही, त्याच्यानंतर प्रचारामध्ये चुकी केलेली भाषणं, इलेक्शन कमिशननी काहीही त्याच्यावर कुठलीही ॲक्शन नाही घेतली, त्यानंतर कहरमध्ये पैसे पकडले गेले, प्रत्येक ठिकाणी गाववाडी वस्तीवर पैसे आणि सत्ताधाऱ्यांकडे पैसे होते आणि त्या सत्ताधाऱ्यांनीच दुसऱ्यांनी पकडून दिले. त्याच्यानंतर जी मूल्य आहेत संविधानाची की हे इलेक्शन पारदर्शक व्हायला पाहिजे, तसं झालं नाही. मारामाऱ्या, पार बंदूक, म्हणजे बाबासाहेबांच्या मनातही ज्या गोष्टी आल्या नसतील तरी त्यांनी एवढं एक सुंदर संविधान दिलं. ते संविधान बाजूला ठेवून ज्या पद्धतीने आज कार्य म्हणजे मारामाऱ्या, गाड्या फोडण्या, हे सगळं जे इलेक्शनमध्ये झालं हे महाराष्ट्रात इतिहासात कधी झालं नाही. आणि त्याच्यानंतर कहर म्हणजे जे लॉक्स लावले होते EVMला तेही तोडण्यात आलं असं चॅनल्सवर दाखवलं आहे. मग संविधान किंवा बाबासाहेबांनी दिशा दाखवलेली कुठे आहे? मग ही गुंडाळून ठेवलंय का संविधान या महाराष्ट्र सरकारने?
महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील चैत्यभूमीवर लाखो अनुयायांची गर्दी उसळली असताना समीर वानखेडे आणि क्रांती रेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थिती लावली. बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळी जाऊन त्यांनी कुटुंबासह विनम्र श्रद्धांजली अर्पण केली. महापरिनिर्वाण दिन हा आंबेडकर विचारांचा, त्यांच्या महान कार्याचा स्मरण दिन असल्याचं सांगत वानखेडे यांनी सामाजिक न्याय, समानता आणि संविधानिक मूल्ये जपण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. समाजातील प्रत्येक घटकानं संविधानिक कर्तव्यांचे भान ठेवून एकता आणि न्यायाचा मार्ग स्वीकारावा असा संदेश त्यांनी दिला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त हजारो भाविकांनी चैत्यभूमीवर हजेरी लावली असून आंबेडकर विचारांचा परमार्थ आणि प्रेरणा समाजात नवचैतन्य निर्माण करत असल्याचं दृश्य अनुभवायला मिळालं आहे.
सर, न चुकता दरवर्षी आपण या ठिकाणी येता, बाबासाहेबांना अभिवादन करता, काय मनामध्ये एकूणच भावना असते?
सर्वप्रथम आजच्या दिवशी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना खूप खूप अभिवादन. फक्त दोन गोष्टी सांगायच्या आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सांगितलेलं आम्हाला, जर तुम्हाला दुःखापासून सुटका पाहिजे तर फक्त आणि फक्त तुम्हाला लढायला पाहिजे, आणि ते तुम्ही कसं लढणार, ते फक्त आणि फक्त जर तुम्ही शिक्षण घेतलं तेव्हा तुम्ही लढणार. तर शिक्षण करायचं, समाजाने संघटित व्हायचं, शिक्षण घ्यायचं आणि त्यानंतर लढायचं. दुसरं म्हटल्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्रिशरण पंचशील यांचं आकलन केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्या राष्ट्रासमोर जे सर्वात मोठा इश्यू आहे ड्रग्सचा इश्यू, नशामुक्तीचा इश्यू, तर त्यामध्ये पंचशीलमध्ये आहे पमाडथाना वेरमणी सिक्खापदम समिती आम्ही सूर मेर म्हणजे पमाडथाना वेरमणी सिक्खापदम समिती आम्ही. यामध्ये असं सांगितलेलं आहे, याचा अर्थ असा आहे की मी कधी नशा नाही करणार, नशामुक्त राहणार. तर याचा आपल्याला प्रसार करायचा आणि प्रचार करायचा.
सर, संविधान आणि लोकशाही इतकी सामर्थ्यवान आहे जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ संविधान असलं तरी चालवणारे, राबवणारे हात जर लायक नसतील तर संविधान हे चांगलं ठरणार नाही. कसं बघता याच्याकडे? आज संविधान आणि लोकशाहीची व्याख्या बदलते का? कसं बघता आपण प्रशासकीय अधिकारी आहात?
हे बघा, आपल्यासाठी फक्त आणि फक्त संविधान किंवा कॉन्स्टिट्यूशन हे परम असतो आणि सर्वांचं हे राष्ट्रधर्म आहे. तर त्या अनुषंगाने जे लिहिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला दिलेलं संविधान, त्याचा प्रॉपर प्रचार पण करायचा आणि त्याला प्रॉपर फॉलो करायचा आपल्याला.
धन्यवाद. आपल्यासोबत समीर वानखेडे सर होते आणि त्यांनी एकूणच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना मौलिक विचार देखील या ठिकाणी मांडलेले आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Mumbai, Maharashtra.
Dadar Navi Mumbai येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर मोठी गर्दी झाली. राज्यभरातून आलेल्या अनुयायांसोबत अनेक मान्यवरांनी बाबासाहेबांना वंदन केलं. याच पार्श्वभूमीवर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी चैत्यभूमीवर दाखल होत अभिवादन केलं आणि माध्यमांशी संवाद साधला. यावेळी भारतीय संविधान हे देशाच्या अस्तित्वाचं भक्कम स्तंभ आहे आणि ते धोक्यात असल्याचा अनाठाई प्रचार काही जण करत असल्याचा आरोप चित्रा वाघ यांनी केला आहे.
वर्षी मी या ठिकाणी येते आणि माझ्या मनात आजच्याच दिवशी नाही, रोजच एक कृतज्ञतेचा भाव हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी आहे, कारण त्यांच्यामुळे आज आमचं अस्तित्व आहे. त्यांनी जर आम्हाला मतदानाचा अधिकार दिला नसता तर मला वाटत नाही कुठली स्त्री शक्ती ही मुख्य प्रवाहात आली असती. आमच्यावरती हे इतके मोठे उपकार बाबासाहेबांनी केलेत की ज्यामुळे आम्ही त्यांना कधी विसरूच शकत नाही आणि त्यांचे विचार हे कायम प्रेरणादायी असतात आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यावरती चालायचा, समजून घेण्याचा प्रयत्न करतो.
ताई, मला सांगा, संविधानिक मूल्य असतील बाबासाहेबांची किंवा लोकशाहीची तत्व प्रणाली असेल, एकूणच ज्या पद्धतीनं आज म्हटलं जातं की संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, एकूणच कशा पद्धतीनं याकडे बघता, याला काही छेद देणारं वक्तव्य आहे?
नाही, मला फार वाईट वाटतं की राजकीय फायद्यासाठी काही पक्षांनी एक खोटं नरेटिव्ह हे संपूर्ण देशभरामध्ये पसरवलं. जेव्हा स्वतः देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, या राज्याचे सन्माननीय लोकप्रिय यशस्वी मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बऱ्याचदा बऱ्याचदा हे सांगितलेलं आहे की कुणीही अशा पद्धतीने संविधान बदलू शकत नाही. ज्यांनी हे खोटे नरेटिव्ह सेट केले त्यांनी बाबासाहेबांसोबत काय केलं त्यांच्या हयातीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश जाणतो. आजचा दिवस हा त्यांचं स्मरण करण्याचा आहे, त्यांनी जे आपल्याला व्हॅल्यूज दिल्या त्याचं चिंतन करण्याचं आहे. म्हणून मला आज राजकीय भाष्य काही करायचं नाही, पण मी एवढं नक्की सांगेन की संविधान हे चिरायू आहे आणि बाबासाहेबांनी दिलेल्या नीतिमूल्यावरती आज देशाचा कारभार मोदीजी करतायत, राज्याचा कारभार देवेंद्रजी करतायत आणि तो सतत तसाच असेल.
आजच्या या दिवशी जनतेला काय आव्हान आहे, एकूणच देशवासियांना काय आव्हान असणार आहे आपलं?
नाही, मला तर विशेषतः देशातल्या 50% महिलांना नेहमीच सांगायचं असतं, रोज परमेश्वराचे, ज्या कुठल्या परमेश्वराचं तुम्ही वंदन आणि नमन करता त्यांच्या बरोबरीने बाबासाहेबांना नमन करायला कधी विसरू नका. नाहीतर आज मी आमदार नसते, आज माझ्यासोबत अनघा चांगले आहे, काही संबंधच नसता आमचा, ना आम्ही कधी कुठे गेलो असतो, ना कुठे आम्ही आमची मतं मांडली असती. आणि आज हे फार मोठं जे आम्हाला दान त्यांनी दिलंय ते त्यांचे उपकार काय म्हणू आपण, जन्मानुजन्म आमच्यावरती आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत चित्राताई वाघ होत्या आणि एकूणच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आज या देशातील प्रत्येक नागरिकाला हक्क आणि मूलभूत अधिकार मिळाल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे.
दादर मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर राज्यभरातून मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल होत होते. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी चैत्यभूमीवर उपस्थित राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी बाबासाहेबांच्या कार्याचं स्मरण करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला दिलेला समतेचा आणि मानवतेचा संदेश आजही तितक्याच महत्त्वाचा असल्याचं आनंद शिंदे यांनी सांगितलं आहे. त्यांच्या विचारांमुळे लाखो लोकांना जगण्याचे नवे भान मिळाले, त्यामुळे चैत्यभूमीवर येऊन नतमस्तक होणे हा सन्मान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं समाजात जागरूकता आणि ऐक्याचा संदेश पोहोचवण्याची गरज असल्याचं आवाहनही आनंद शिंदे यांनी यावेळी केलं आहे.
बाबासाहेब जर नसते तर कुणी खासदारही नसता, आमदारही नसता, वकीलही नसता, डॉक्टरही नसता आणि मी गायकही नसतो. बाबासाहेबांमुळेच आपला उद्धार झालेला आहे. माणूस म्हणून जगण्याचा हक्क बाबासाहेबांमुळेच प्राप्त झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी मीच नाही, संपूर्ण समाज नतमस्तक होण्यासाठी, बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दादर चैत्यभूमी या ठिकाणी येत असतो. आणि माझी एक इच्छा आहे, माझीच नव्हे तर संपूर्ण समाजाची इच्छा आहे, चैत्यभूमी हे दादर स्टेशनला नाव आलं पाहिजे. दादर स्टेशन हे कोणत्या हुतात्म्याचं नाव नाहीये. दादर हे गाव कुठलं तर गावाचं नाव आहे. या ठिकाणी एक छोटंसं गाव होतं, त्या गावाचं नाव हे दादर आहे. आणि म्हणून ते बदलायला काय हरकत नाही. चांगल्या चांगल्या मोठमोठ्या शहरांची नावं बदली केली. ह्या जिथं आमचा हक्क आहे, अधिकार आहे आणि बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी आहेत. बाबासाहेब या ठिकाणी असल्या कारणानं संपूर्ण समाज आहे, तर सर्वांना कळलं पाहिजे की आम्ही चैत्यभूमीला चाललोय, ना की दादरला चाललोय. आणि म्हणून दादरचं नाव हे चैत्यभूमी झालं पाहिजे. आणि नुसत्या मेट्रोचंच नाही, मेट्रोला आम्ही नाव देऊ म्हणतात, पण नुसत्या मेट्रोलाच नाही, मेट्रोलाही नाव द्या चैत्यभूमी. मेट्रो स्टेशनला आणि दादर स्टेशनलाही नाव दिलं पाहिजे चैत्यभूमी.
निजामपूरमध्ये आदिवासी समाजाचा ऐतिहासिक दिवस ठरलेला भूमी अधिग्रहण आणि भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात आणि शेकडो आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते हा महत्त्वाचा सोहळा संपन्न झाला. अनेक दशकांपासून प्रतीक्षित असलेले समाजभवन बांधण्याचे स्वप्न अखेर साकारण्याच्या दिशेने वाटचाल करू लागले आहे. सोहळ्यासाठी निजामपूर ग्रामपंचायत आणि विभागातील 31 आदिवासी वाड्यांमधील पदाधिकारी, महिला अध्यक्ष, युवक नेते तसेच नथुराम वाघमारे, किसन जाधव, उमेश जाधव आदींसह ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिवासी समाज नेते वामन काटकर यांनी केले. व्यासपीठावर विविध सामाजिक आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी उपस्थित असताना माजी सरपंच राजा रणपिसे यांनी आदिवासी समाजाचे शेकडो वर्षांचे स्वप्न पूर्ण होत असल्याचा आनंद व्यक्त केला. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विभागात शिवसेनेचा प्रभाव वाढत असून दोन मोठ्या ग्रामपंचायतींचा पक्षप्रवेश होणार असल्याचं गोगावले यांनी जाहीर केलं. मराठा आणि गवळी सभागृहांप्रमाणेच भव्य आदिवासी सभागृह निजामपूरमध्ये उभं राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
तिन्ही उमेदवारांना, कारण 2 पंचायत समिती, एक जिल्हा परिषद, त्यामध्ये एक पंचायत समिती आदिवासी बांधवांसाठी आहे. आदिवासी बांधव तुम्हाला पाहिजे ना, निवडणुकीला उभं राहायचं आहे ना, पाहिजे. तुम्ही सांगाल तो उमेदवार, त्याची काही काळजी करायचं कारण नाही आहे. ही सगळी आमची फौज तुमच्या पाठीमागे, ज्यावेळेला आमच्या निवडणुकीला तुम्ही सगळे आमच्या पाठीमागे असता, तसे तुमच्या पाठीमागे तुमचा उमेदवार दिल्यानंतर जो माणूस द्याल त्याला निवडून आणून देण्याची जबाबदारी ही माझे सगळे शिवसैनिक करणार आहेत. आम्ही आज तुम्हाला शब्द देतो. ह्या आदिवासी बांधवांना देऊ केलेली आहे, त्यामध्ये एक गुंठा त्यांनी फ्री ऑफ चार्जमध्ये आदिवासींसाठी सोडलेली आहे आणि 2 गुंठे माझ्या डोक्यावरती ठेवलेले आहेत.
खेड शहरालगत असलेल्या सुकिवली येथील औदुंबर श्री दत्त देवस्थान मठात श्री दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि असंख्य भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पहाटे हरिभक्त परायण श्रीकांत चाळके महाराज यांच्या हस्ते अभिषेक आणि महापूजन सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर विविध कीर्तनकारांच्या उपस्थितीत घटस्थापना, वीणापूजन आणि ध्वजारोहण पार पडले. दिवसभर अखंड नामस्मरण जप, गुरुचरित्र पठण, दत्तस्तोत्र, वज्रकवच तसेच आध्यात्मिक उपक्रमात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सायंकाळी श्री दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडला, ज्यामध्ये महिलांची उपस्थिती विशेषत्वानं दिसून आली. यानंतर हरिपाठ, कीर्तन आणि रात्री संगीत भजनाचा कार्यक्रम रंगला. पुढील पहाटे सर्व भाविकांनी काकड आरती करून काल्याच्या प्रसादानं कार्यक्रमाचा समारोप झाला. सोहळ्याच्या निमित्तानं दत्त मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाला होता. खेड, सुकिवली, शिवतर, करटेल, जामगे, जैतापूर, हेदली आणि आसपासच्या गावातील वारकरी व दत्तभक्तांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.